मुंबई सह महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या महायुतीला जनतेने अभूतपूर्व असा कौल दिलेला आहे मी असं म्हणेन की जो विकासाचा अजेंडा आम्ही चालवतो आहोत त्याला एक प्रकारे लोकांनी दिलेली पसंती आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यावर दाखवलेला हा जनतेचा विश्वास जनते आहे आणि मला असं वाटतं की निश्चितपणे एक अभूतपूर्व अशा प्रकारचं हे मँडेट आहे जे कदाचित यापूर्वी कुठल्याच पक्षाला मिळालं नसेल असं मँडेट हे आम्हाला या ठिकाणी मिळालं आहे मी महाराष्ट्राच्या जनतेचे अतिशय मनापासून आभार मानतो मी नागपूरमध्ये आहे हे माझं आहे याही ठिकाणी नागपूरमध्ये नागपूरच्या जनतेने अभूतपूर्व असा कौल आम्हाला दिलेला आहे त्यामुळे नागपूरच्या जनतेचेही मनापासून आभार मानतो आणि एकच विश्वास मी देऊ इच्छितो की या अभूतपूर्व विजयानंतर आम्ही कुठेही त्या ठिकाणी अति आत्मविश्वासात जाणार नाही कुठेही गर्वात जाणार नाही तर आम्ही असं समजतो की ही जनतेने आमच्यावर टाकलेली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी योग्य प्रकारे आम्हाला निभवायची आहे त्या पुढच्या काळातही आम्ही चांगल्या पद्धतीनं कारभार चालवून पारदर्शी प्रामाणिकतेतून कारभार चालवून आम्ही हा प्रयत्न करू की या ठिकाणी हे जे काही मँडेट आहे त्या मँडेटला साजेस सा आमचं काम असेल मुंबईचा महापूर कोण होईल यावर चर्चा होती मराठी होईल हिंदू होईल आता कोण कल्याण त्या मुंबईच्या महापौराच्या चर्चेला पूर्ण विराम आहे कारण महायुतीचा बहुमत आला आहे <coughs> महायुतीने पहिल्यांदाच स्पष्ट केलेलं आहे महापौर महायुतीचा महापौर मराठी महापौर हिंदू केला ठाकरे ब्रँड जो आहे तो चालला नाही या मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये ब्रँड जर म्हणाल तर एकच होता सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे इतर कोणीही आपल्याला ब्रँड समजणं हे अतिशय अयोग्य आहे तशा पद्धतीने कोणीही समजू नये असं माझं मत आहे मी असं म्हणेन की आमच्या विकासाच्या अजेंड्याला मुंबईकरांनी साथ दिलेली आहे मी

पण कुठल्याही परिस्थितीत आपला आनंद हा कोणाला उन्माद वाटेल असा प्रकारे आपण ते करू नये मला वाटते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ठाकरे आणि राणे हा एक इतिहास आहे त्याच्यामुळे कधी कधी काही गोष्टी जेव्हा अभिव्यक्त होतात तर त्याला एक पार्श्वभूमी असते ती पार्श्वभूमी त्याला आहे पण मला असं वाटतं की विजयाचा उन्माद कोणीच करू नये मी मगाशी देखील आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे की इतका सुंदर विजय मिळालेला आहे याचा आनंद जरूर मनवा पण त्याचा उन्माद करू नका निश्चितच मी असं म्हणतो की जर बाळासाहेबांच्या विचारांची प्रातारणा केली नसते तर ही अवस्था कधीच आली नसते बघा विजयाचं जे श्रेय आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला आहे विजयाचं श्रेय आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण आमचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम महाराष्ट्रामध्ये आमचे निवडणूक प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे मुंबईमध्ये आमचे निवडणूक प्रमुख आशिष शेलार आणि यासोबत जे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सगळ्यांचं हे श्रेय आहे आणि विशेषतः मी असं म्हणेन की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्यावर जनतेच्या असलेल्या विश्वासाचं हे श्रेय आहे आणि ज्या प्रकारे आमचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्या ठिकाणी मोदीजी असतील अमित भाई असतील आमचे अध्यक्ष नड्डाजी असतील किंवा नवीनजी असतील महाराष्ट्रामध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे नेते नितीनजी गडकरी असतील या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादामुळे हे आहे कामगिरी संपूर्ण विरोधी पक्ष कमी घडलंय मला असं वाटतं कि विरोधी पक्षाने जो फोकस ठेवायला पाहिजे तो मला पाहायला मिळत नाही विरोधात असताना मेहनतीने आपला पक्ष उभा करावा लागतो

तो त्यांनी आम्हाला दिलेला त्याबद्दल त्यांचे माझी काही नाराजी पसरवलं जाण्याची शक्यता सकाळी नऊ वाजता शंभर टक्के उद्याला उद्याला ईव्हीएम शाई अजून काय काय कुठली ती कुठली मशीन पॅड युनिट पाडू मशीन अशे अनेक विषय उद्या सका पास है पर जनता खुली नहीं है मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी को एक अभूतपूर्व विजय मिला है भारतीय जनता पार्टी और हमारे सहयोगी दलों ने मुंबई समेत करीब 29 में से 25 जगह पर पूरी मेजोरिटी पाई है बीजेपी सबसे बड़ी पार्टी बनी है और मैं हमारे महाराष्ट्र की जनता का बीजेपी के तमाम कार्यकर्ताओं का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं। ये जीत प्रधानमंत्री मोदी जी पर महाराष्ट्र के विश्वास की जीत है ये जीत हमारे सभी कार्यकर्ताओं ने केवल मेहनत की जीत है और विशेष रूप से जो विकास का एजेंडा हमने चलाया उस पर जनता ने मुहर लगाई है मैं हमारे शीर्षस्थ नेता मोदी जी हमारे अमित भाई हमारे नड्डा जी नितिन नवीन जी महाराष्ट्र में हमारे साथ खड़े बड़ी ताकत के साथ ऐसे नितिन जी गडकरी इन सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ इन सबके मार्गदर्शन में एक बहुत अच्छी जीत हमको मिली है विशेष रूप से मैं बधाई देना चाहता हूँ महाराष्ट्र के हमारे जो प्रदेश अध्यक्ष है रविंद्र चौहान जी को हमारे मुंबई के अध्यक्ष अमित साटम जी को और साथ ही में इस चुनाव में प्रभारी के रूप में जो काम कर रहे थे चंद्रशेखर बावनकुळे जी और राशि शेलार जी को और तमाम हमारे टीम को बधाई मैं देना देणार